आयुष्य सहस्र 14 सहस्र बनकर वनविधांसिले मनोहर तेने दस शिर कोपला.
सगळे श्रोते मंडळींना नमस्कार करून कथेचं अनुसंधान सांगायला सुरुवात करीत आहे. प्रभू तुम्ही महेशाची मूर्ती, मी दुबळा अर्चितसे भक्ती, म्हणून बोल जरी गंगावती, तरी शिवकाराल जी जयांचे केलिया स्मरण. होय सकळ विद्येचे अधिकरण, तेची वंदू श्री चरण श्री गुरूंचे ते नमस्कारो आता. आतापर्यंत सविस्तर कुरोडे महाराजांच्या मुखामधून तुम्ही कारण ब्रह्मज्ञानाचा वर्षाव केलेला आहे. कथा हनुमानजीची आहे, कारण हनुमानजीची कथा बऱ्याच प्रकारची कथा आहे. भक्तीचं कार्य वेगळं आहे. सूर आणि धीर स्वामी काजी सुसादर, बरं का? कारण जे सूर आहे आणि धीर आहे आणि स्वामीच्या सेवेमध्ये तत्पर आहे. भीमरूपी महारुद्र वज्र हनुमान मारुती अंजनीच्या सुता रामदूता, कारण रामाचा दूत आहे ना अंजनीचा मुलगा आहे. हनुमानजीनं ज्यावेळेस राजा रावणाच्या बागामध्ये गेला होता, बागामध्ये बाबा अशोकवनाच्या ठिकाणची कथा आहे. पहिले 14,000 मारले आणि 14,000 मारल्यानंतर वार्ता राजा रावणाकडे गेली. राजा रावण म्हणला 14,000 मारले तर 80,000 पाठवितो, म्हणून पाठीमागं 80,000 पाठविले. तुम्हाला एक सांगू का, जेव ज्या ठिकाणी स्वतः काम बांधवडी काळ घातला तो डरी, बरं का, तया माझे दंडवत कपी कुळी हनुमंत. कारण ज्यानं कामावर विजय मिळविलाय त्याला 80,000च नाहीये, कुणी येऊ द्या, काळ सुद्धा काही करू शकत नाहीये. जगा काळ खाये आम्ही माता दिला पाय. अरे जगाला जो काळ खाणार आहे मग जग 80,000 आलं काय आणि सगळ्या पृथ्वीवरच आलं काय, काय परिणाम आहे? ज्यानं काळाच्या कारण मुंडक्यावर पाय दिलाय, विजय मिळविलाय, असं कार्य. आणखीन दुसरा भाग सांगतो. मग एकांतामध्ये स्वतः शिपूट जवळ घेतलं आणि दोन शब्द सांगितले. कोण होत ते बोला. आदिमाया शक्तीचा अवतार, तिचंच नाव पार्वती.
होय. आणि ते सीपूट म्हणजे पार्वती आहे. अवतार दोघा जणांचा संगतीत आहे, तरी सुद्धा ब्रह्मचार्यत्व कारण भंग पावलं. याचं नाव वानप्रस्थाश्रम महाराज. हो, संगतीत असून ब्रह्मचार्य परिपूर्ण करणे. मग त्याला काळ नाही प्यायचा, बोला काय नाही प्यायचं त्याला, कारण ज्यानं याच्यावर विजय मिळवलेला आहे आणि ते 80,000 पाठवले होते, 80,000 मारले आणि सांगितलं मी रामाचा दूत आहे. बरं का, रामागड्याचा दूत हो कुणाचा? कारण रामागड्या, कारण गडी हो देवाचा गडी, रामाचा गडी हो, कार्यसिद्धीला जाईल. अहो हे कार्यसिद्धीला जाण्यासाठी तर शरीराचं साध्य आहे, बरं का. आणि नामचिंतन कारण साधन आहे, बरं हो, कारण त्या ठिकाणी साधन आणि साध्य, साध्याला जायचं असेल तर साधन म्हणजे शरीर पाहिजे ना, का नाही पाहिजे? कारण शरीराशिवाय काही करता येत नाही. तसं 80,000 मारले, जा रावणाला सांगा. राजा रावणाला जाऊन सांगितलं, राजा रावणानं ऐकिलं, ऐकिल्यानंतर आता रावण आहे तो, ज्याच्याकडे अहंकार आहे, किती प्रयत्न करा त्याला सांगण्याचा आणि बोध करण्याचा, अहंकाराला काहीही परिणाम होत. अहंकार रूपी राजा रावण आहे. राजा रावणानं ऐकिलं आणि ऐकिल्यानंतर पुन्हा कारण राजा रावणाचा राग खवळला, हो, क्रोध निर्माण झाला. काय झालं बोला?
वानर जाणोनी महाबळी प्रहस्त सुत जंबुमाळी,
जंबुमाळी
रावणे पाचारोनी जवळी गुजत्या जवळी सांगत.
राजा रावणानं 80,000 मेले ऐकिलं लगेच लगेच, कारण पत्रकार परिषद घेतली. आता होती त्यावेळेस होती का नव्हती मला माहित नाही, कारण पत्रकार परिषद घेतली, सगळ्याला बोलविलं गेलं. प्रश्न नावाचा प्रधान एक नंबरचा राजा रावणाचा, बरं का, बाकीचे प्रधान नंतर आहेत. आणि त्या प्रश्नाचा मुलगा जंबूमाळी आहे. सगळे बसविले, जंबूमाळ्याला समोर बोलविले आणि बोलविल्यानंतर कारण कार्य सांगू लागलं. राजा रावणाचं कामच होतं. राजा रावण बारी बारीने बारी बारीने पाठवायचं काम करीत होता आणि हनुमानजी संपवायचं कार्य करीत होते. रामाकड फक्त दोनच काम होते बरं का. रामाकड कारण राजा रावण संपवायचा आणि लक्ष्मणाकड कारण त्याचं पोरग थोरलं संपवायचं, ज्याची त्याच्या वाटण्या होत्या ना. आणि बाकीचे शिल्लक राहिले या बाबा शेपटावाले बाबाकडेच होते. म्हणून करताना रावणानं बोलविलं. काय म्हणू लागला रावण?
मारिले किंकर वन कर वन विध्वंसले मनोहर
मनोहर.
तो त्वा मारावा वानर
वानर.
युद्ध दुर्धर गांजोनी.
राजा रावणानं समोर मुलीला सांगितले, कारण 14,000 कारण बनकर मारले, 80,000 किंकर मारले, आणि मग वानर आटपत नाहीये. आणि वानर न आटपल्यामुळं तुझी नियुक्ती करायला लागलो. कुणाची? जम्मू माळेची. काय कर तू जा आणि जाऊन म्हणले वानराला, कारण त्या ठिकाणी मारण्याचं काम कर, आलेलं लंकेवरचं संकट संपवायचं कार्य कर.
वानर नवरता देख तुझ परतल्या एका एक,
एका एक.
तरी त्वा हरविले नाशिक नपुसक राक्षसाते.
ए राजा रावण जम्मू माळ्याला बोलतोय, तुझा वानर मारून माघारी ये, आणि तसा जर माघारी आला तर गेलं नाक, तुझं नाक कारण गेलं एवढंच कार्य. कारण जम्मू माळे न वाजण्याला वीर होता हो, राक्षस सुद्धा साधे नव्हते. पण कारण तुम्हाला एक सांगू का, सगळ्या समोर जमत असतं कार्य, पण जेव त्या ठिकाणी सगळ्यावर विजय मिळवलाय त्याच्या पुढे जमत बर का. जसं देवाचा सुद्धा पतिव्रतेच्या समोर चलत नाहीये, देवावर सुद्धा सत्ता आहे तशी, कारण जन सगळ्यावर विजय मिळविलाय. आता हीच काय टाइम नाही कसे कशावर मिळविलाय त्या, कारण सगळ्यावर विजय मिळविलाय, त्याच्यावर विजय मिळवता येत नाहीये. यांना काळ भेद होता, माघारी जर आलास तर नाक संपल्या जाईल, असं राजा रावण सभेमध्ये जम्मूमाळ्याला बोलत आहे.
वानर न करणे मर्दन तुझे नि होते काळे वदन,
काळे वदन खाऊ.
रास बारोहना अपमान तू ते वपन मस्तका.
अरे वानर जर मारून आला तर बरे, वानर मारून जर नाही आला तर तोंडाला कळ फासल्या जाईल, नाक कापल्या जाईल, गाढवावर बसविल्या जाईल आणि लंकेत दिंड काढल्या जाईल. असं तुला कारण त्या ठिकाणी सामोरं जावं लागेल. कशाच्या? कारण त्या जागेवर तुला असं सामोरं जावं लागेल, असा राजा रावण सभेमध्ये सांगतोय.
ऐसे कोणी वचनावळी युद्ध धाडिला जंबुमाळी, तोही वीर आतुरबळी क्रोधानडी चालिला.
जम्मूमाळी असं राजा रावणानं जम्मूमाळ्याला सांगितलं. जम्मूमाळ्याला ऐकिल्या गेलं. वीर कुणाला म्हणत नाही. ज्यावेळेस कारण कार्य होत नाही पळून जातो त्याचं नाव वीर आहे का? अहो मेला त्याचं नाव वीर आहे. मरा काय हरकत नाहीये, माग सरू नका. जम्मूमाळ्यानं ऐकिलं शिरसावंद, राजाची आज्ञा आहे. राज आज्ञा मान्य केली आणि केल्यानंतर म्हणले जम्मूमाळी लगेच युद्धाची तयारी केली, निघू लागलेला आहे.
महाकरी झुंपिला रथ शस्त्र सामग्री घालोनी समस्त,
वा,
धनुष्य घेऊन अद्भुत आला युद्धात जंबूमाळी.
कारण जम्मू माळ्यानं रथ सज्ज केला, शस्त्रास्त्र सामुग्री रथामध्ये घेतली, हातामध्ये धनुष्य घेतलेलं आहे आणि राजा रावणाच्या आज्ञेनं, कारण राजा रावणाची आज्ञा घेऊन जम्मू माळी हनुमानजी समोर युद्ध करण्यासाठी पोहोचले.
टनत्कारुनिया मेडा क्रोधे गरजे वानरा पुढा,
पुढा वा
किंकरावन कराच्या सुडा
सुडा,
घ्यावया रोकडा मी आलो.
धनुष्याची दुरी वडल्या गेली, टणत्कार दिला आणि आवाज दिला, वानरा, अरे बनकराचा आणि किंकराचा सूड घेण्यासाठी आलोय. 14,000 अधिक 80,000 तुला मारलेस, पण मी तुला मारलेस आता माघारी जात नाही, असं हनुमानजीच्या समोर येऊन कारण गर्जना करू लागला.
हनुमान सांगे गोड गोष्टी, तुम्ही चोरीली सीता गोरटी, मारीन राक्षसांच्या कोटी, अवघ्या सेवटी रावण.
गोरटी कोटी हनुमानजीने बोलायला सुरुवात केली, अरे तुम्ही कारण सीतेची चोरी केली आणि पतिव्रत्याची चोरी करणारे चोर एकही माझ्या समोर वाचत आणि वाचू देणार नाही, ही परिस्थिती आहे, असं त्या जम्मू माळ्याला हनुमानजी बोलू लागलेले आहे.
जंबू तुझी आवड मोठी, किंकरा बनकराशी भेटी, तुझ मी करीन उठा उठी, रथ संपुष्टी समवेत.
भेटी हनुमानजीने सांगितले, जंबू तुझी भेटी, बरं का, किंकर बनकराची, कारण किंकराची आणि बनकराची तुला भेट घेण्यासाठी लवकर पाठवायचं कार्य करतो, असे हनुमानजी कारण जम्मू माळेचं ऐकल्यानंतर बोलू लागलेले आहेत.
अर्ध चंद्रबाण समेळी, हनुमान विंदिला कपाळी, बाण ही सळोनी ते काळी, लागला निडळी जंबूच्या.
कपाळी जंबूच्या, कारण ज्यावेळेस अर्धचंद्र नावाचा बाण धनुष्यावर लावला सोडला, हनुमानजीच्या कपाळावर जाऊन लागला, बाण उडाला. हिसळला म्हणजे बाण आपल्या भाषेमध्ये उडाला आणि बाण माघारी येऊन म्हणले जम्मू माळ्याला लागला. युद्धाचा पराक्रम आहे. अहो ह्यो बाबा वज्रदेही ना, आणि मग वज्रदेहाला शास्त्र लागतंय का? हो, आघात होत नाही वज्रदेहाला, म्हणून कारण बाण उडून बाजूला लोखंडावर गेले, कसा बाण उडतो तसा गेला आणि लागला जम्मू माळ्याला. चला
लागता बाणाचा आघात, जंबू माळी पडला मूर्छित,
मूर्छित वा
हनुमान गदगदा हसत, विपरीतार्थ येथे झाला.
हसत. कारण ज्या वेळेस जम्मूमाळ्यानं सोडलेला बाण जम्मूमाळ्याला परत लागला आणि लागल्यानंतर जम्मूमाळी मूर्छित पडला. ज्याला काळ भेट होता, ज्याला देव भेट होते, जम्मूमाळी म्हणजे काय आपल्यासारखं काम थोडं होतं होय. एवढे भेट होते तरी सुद्धा मूर्छित पडला आणि हनुमानजी कारण हसायला चालू केले. म्हणले या जागेवर उलट कार्य झालं, बाण कुणी मारलाय? होय, कारण बाण जम्मूमाळ्याला मारला आणि पुन्हा बाण जम्मूमाळ्याला जाऊन लागतोय, याचा हसू आलं, काहीतरी आश्चर्य झाल्यावर हसू येते. चला
सावध होऊनी जंबुमाळी वर्षलासे बाण जाळी, बाण कोंदले नभस्थळी भूमंडळी शरजाळ.
बाण जाळी नभस्थळी. एवढंच नाहीये, कारण ज्यावेळेस मूर्छानं सावरली जम्मूमाळेनं आणि मूर्छानं सावरून बाण सोडू लागला, बाणा मागे बाण, बाणा मागे बाण, बाणा मागे बाण, वर दिसतंय ना, नभ म्हणजे आकाश सगळं व्यापून टाकल्या गेलो. आकाश व्यापल्यानंतर बाण पुन्हा सोडले, खालच्या आठी दिशे व्यापल्या. काय झालं?
रामस्मरणे अति समर्थ बाणा माझी हनुमंत,
हनुमंत
रणदेडा स्वयनाचत अंगी आघात लागेना.
नाचत अंगी आघात लागे ना, पण कसे ना, कारण रघुनंदन स्मरण, कुणाचं स्मरण आहे? कारण रामाचं भजन मुखामध्ये आहे आणि भजन करीत कर्म करा, कर्म यशस्वी झाल्याशिवाय राहणार नाही. भजन करीत हो, कारण तसं हनुमानजी कर्म करीत असताना भजन चालू होतं, बाण मागे बाण सुटत होता, तरी सुद्धा हनुमानजी म्हणले कारण या बाणाला बाण लागत नव्हता, याचं कारण आहे भजन आहे.
चला पुढील वाचक आपला वनवासी गोविंद शंकर नायकोडे वनवासी माझी त्यांची हट्ट आहे, मला वनवासाला घेऊन जा.
पंचक्रोशी शिळा स्वज्वळी कपिने हानिली जंबुमाळी, एरवी दोन्ही बाण जाळी केली रांगोळी शिळेची.
चला गोविंद शंकर नायकोडे वाचक चला
या.
चला. नक्की.